मुंबईत आज भगवं वादळ धडकलंय. मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी दाखल झालेले पाहायला मिळतात. अर्थातच मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन उपोषण सुद्धा सुरू झालेलं आहे. हे सगळे जे लाखोंच्या संख्येने मराठा बांधव संपूर्ण राज्यभरातून मुंबईत दाखल झालेत, या सगळ्यांनाच पाठिंबा देण्यासाठी आता मुस्लिम समाज सुद्धा पुढे आलेला पाहायला मिळतोय. राज्यभरातल्या अनेक मुस्लिम कम्युनिटीजकडून खरं तर या सगळ्यामध्ये मराठा आरक्षणाला पाठिंबा दर्शवला जातोय. त्याचबरोबर आत्ता पावसा पाण्याचे दिवस आहेत, प्रचंड पाऊस आहे मुंबईमध्ये सुद्धा, त्यामुळे मराठा आंदोलकांची कुठेही गैरसोय होता कामा नये, गैरसोय होऊ नये म्हणून मुंबईतल्या मशिदी खुल्या केल्या जाव्यात आणि मशिदींमध्ये याच मराठा बांधवांना थांबण्यासाठी किंवा त्यांची काही गैरसोय होत असेल तर त्यांना मशिदींचा आधार मिळावा अशा पद्धतीचं एक आवाहन चळवळीतले कार्यकर्ते म्हणून जे प्रसिद्ध आहेत त्या पैगंबर शेख यांनी केलेलं होतं. माझ्याबरोबर ते स्वतः आहेत. त्यांचं या सगळ्यावरचं मत काय आहे, भूमिका काय आहे, हे खरं तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं टॉप न्यूज मराठीवरती स्वागत आहे. आणि तुम्ही जी पोस्ट केली होती की मशिदी खुल्या करा, ही पोस्ट प्रचंड करणं म्हणजे जिकिरीचंही म्हणू शकतो आपण, अशी एखादी पोस्ट करणं, आणि या पोस्टवरती आता तुम्हाला काय नेमके रिप्लाय येत आहेत?
खरं तर ही पोस्ट करण्यामागचा उद्देश काय होता हे महत्त्वाचं आहे की पावसाचे दिवस आहेत. आत्ता देखील मला थोड्याच वेळापूर्वी जे आहे ते मराठा आंदोलकांचा फोन आला होता. प्रचंड पाऊस पडतोय त्या ठिकाणी आणि आंदोलनामध्ये ज्या पद्धतीच्या सोयी वगैरे म्हणा द्यायला पाहिजे नव्हत्या सरकारने, त्या पद्धतीच्या दिलेल्या नाहीत. 5000 लोक देखील आझाद मैदानावर थांबू शकत नाही अशा पद्धतीने बॅरिकेड्स मैदानामध्ये लावलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीची बऱ्यापैकी म्हणा की आंदोलन व्यवस्थित पद्धतीने करू दिलं जाणार नाही याची पूर्वकल्पना जी आहे ती होती. आणि त्याच्यामुळे मी असं आवाहन केलं की आजूबाजूला मशिदी आहेत, दर्गा आहेत, त्या ठिकाणी त्यांनी जे आंदोलक आहेत त्या आंदोलकांसाठी मशिदी खुल्या कराव्या आणि पावसामध्ये जर कोणी आंदोलक भिजत असतील तर त्यांचं मशिदीमध्ये स्वागत करावं आणि त्यांचं जे काय आहे पाहुणचार करावा, अशा पद्धतीचं ते आवाहन होतं. आणि त्या आव्हानाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मुंबईमधून काही मशिदींमधून मला फोन आलेले आहेत आणि त्या मशिदींमधून ज्यांचे फोन आलेले आहेत त्यांचे जे जोडून आहे ते मराठा आंदोलकांना त्यांना जोडून देखील दिलेले आहेत. काही जण वैद्यकीय तपासण्या वगैरे करतात, काही जणांनी मशिदीमध्ये जे आहे ते थांबण्यासाठीची व्यवस्था करून देतो अशा पद्धतीनं सांगितलेलं आहे. पाण्याची, चहाची, नाश्त्याची वगैरे या सगळ्या सोयी ज्या आहेत त्या होत आहेत. बऱ्याच मराठा आंदोलकांचे फोन आलेले आहेत कालपासून, रात्रीपासून आणि सकाळपासून तर फोनचा रीग लागलेला आहे की धन्यवाद म्हणून ते फोन येत आहेत. मात्र आम्ही त्यांना सांगतोय की आमचं हे कर्तव्य आहे आणि आम्ही हे मागे देखील बजावलं होतं आणि पुढे देखील बजावत राहू.
ही सगळी पोस्ट करण्याबरोबरच तुम्ही कायमच अशा पद्धतीच्या सामाजिक विषयांवरती व्यक्त होत असता. सध्या जे काही आंदोलन सुरू आहे, हे आंदोलन आणि या आंदोलनाला यश मिळेल असं तुम्हाला वाटतं का? तुमची काय नेमकी इच्छा आहे या सगळ्या बाबतीत?
मला खरं पाहायला गेलं तर या एकूणच व्यवस्थेला, मी कुठल्या सरकारविषयी बोलत नाही आहे, की हा प्रश्न आहे की मराठा समाजाची फसवणूक नक्की आपल्याला कितीदा करायची हे ठरवून घ्या. 2014ला जे आहे ते आघाडी सरकार होतं. आघाडी सरकारच्या वेळेस मराठा समाजाला 16% आरक्षणाची जी आहे ती घोषणा झाली होती आणि ते आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला मिळालं नाही. त्यानंतर मग 2018 साली जे आहे ते मराठा समाजाला आरक्षण देणार अशा पद्धतीची घोषणा झाली आणि ते आरक्षण जे आहे ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये ते फेटाळण्यात आलं. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंनी जे आहे मागच्या वेळेस जरांगे पाटील जे आहे ते मुंबईमध्ये गेले होते, त्यानंतर ते लेटर दिलं, त्यानंतर आरक्षण मिळालं असं सांगितलं आणि ते देखील कोर्टामध्ये फेटाळण्यात आलं. तर मला म्हणायचं आहे काय की एकदा मराठा समाजाला आरक्षण देणार आहात की नाही देणार आहात ही भूमिका कुठल्याही सरकारने जी आहे ती सर्वानुमते स्पष्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण या समाजा आरक्षणाची मागणी आहेच, मात्र या आरक्षणाच्या मागणीच्या पाठीमागे एक भावनिकता जी आहे ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जुळत चाललेली आहे की खूप साऱ्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आरक्षणासाठी. काही जणांनी नदीमध्ये उडी मारली. माझे एक मित्र होते प्रसाद देठे, त्यांनी मागच्या आरक्षणाच्या आंदोलनाच्या दरम्यान जे आहे ती गळफास घेतला त्यांनी. आज या आंदोलनाच्या दरम्यान देखील एका युवकाने जे आहे ते आत्महत्या केली. मग आता आपण किती आत्महत्या पाहायच्यात? हे जे आहे हे प्रशासन व्यवस्थेने, सरकारने जे आहे आणि सर्वच नेत्यांनी याचा एक जो आहे तो विचार करून या समाजाला आता किती भावनिक करायचं आणि कितीदा मुंबईला तरी बोलवायचं. आता हे जे काही आपण जी पोस्ट टाकली त्याच्या मागची पार्श्वभूमी ही देखील होती की यातले जे बहुतांश मंडळी जी आलेले आहेत मराठा बांधव हे ग्रामीण भागातून आलेले, त्यांनी मुंबई सोडा शहरं देखील पाहिलेली नाहीत, अशी परिस्थिती आहे. मग या लोकांना, माझ्यासारखा मी पुण्यामध्ये राहतो, मुंबईमध्ये एखादा पूल जर चढला किंवा उतरला तर तुम्हाला डायरेक्ट 2-4 किलोमीटर 5 किलोमीटर पुढं जाऊन फिरून यावं लागतं. दोन हे तरी कमी सांगतोय. आता ही जी मंडळी आहेत यांना माहिती काय नक्की, तर त्यांना मुंबईतले जे आहे ते मुस्लिम त्यांनी मदत करावी हा त्यामागचा मूळ उद्देश होता आणि तो उद्देश जो आहे तो चांगल्या पद्धतीने सफल झालेला आहे. मला असं वाटतं की सरकारने म्हणा, प्रशासनाने म्हणा आणि सगळ्या नेत्यांनी बसून याचा तोडगा काढावा आणि त्यांना जो एकदाच प्रॉपर जे आहे ते सोल्युशन द्यावं, जेणेकरून अशा पद्धतीचे आंदोलनं जे आहेत ती वारंवार त्यांना करण्याची गरज पडणार नाही.
जसं तुम्ही सांगितलं की गैरसोय वगैरे होतीये, अनेकांनी मुंबईच पहिल्यांदा पाहिलेली आहे. आपण बघतोय की सकाळपासून नाही खरं तर कालपासूनच जसे जसे आंदोलक पोहोचतायत अनेक ठिकाणी त्यांना अडवलं जात आहे, थांबवलं जात आहे, काहींना चुकीचे रस्ते सांगितले जात आहेत, ते जायचं वेगळीकडे कुठेतरी वेगळीकडेच जात आहेत. जाणून बुजून हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय असं वाटतं का?
याचे दोन परिप्रेक्ष्य आहेत. हे आंदोलन दडपण्याचा देखील प्रयत्न सुरू आहे आणि आंदोलकांना कुठेतरी भडकावण्याचा देखील प्रयत्न आहे.
की आंदोलक जे आहेत ते भडकावे आणि आंदोलकांनी काहीतरी हिंसा करावी आणि ज्या आंदोलनामध्ये हिंसा होते ते आंदोलन दडपणं खूप जास्त सोपं असतं, हे सरकारला माहीत आहे. आणि एवढा मोठा समाज मोठ्या संख्येने ज्यावेळेस त्या ठिकाणी जातो आणि जर ह्याच्यातले काही जण जरी हिंसक झाले तर त्याचा जो प्रभाव आहे तो चुकीच्या पद्धतीने पडेल. आणि हा सरकारचा खरा उद्देश आहे का, हा प्रश्न खरं तर सरकारला विचारला पाहिजे. त्यांनी सोयीसुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करायला पाहिजे नव्हत्या. गणपतीचे दिवस आहेत, कुठले मंडळ येऊन म्हणाले का मराठा आरक्षणाचा मोर्चा काढू नका म्हणून? मुंबईतली कुठली मंडळं म्हणाली? ईद ए मिलाद देखील आहे 5 तारखेला, कोणी म्हणालं मुस्लिम समाजाचे की मराठा आंदोलन काढू नका? मात्र गणपती वगैरेचे उदाहरणं देऊन जे आहे ते सांगण्यात येते की मराठा आरक्षणाचे जे आहे ते आंदोलन वगैरे काढू नका. मात्र ही वेळ का येते? फडणवीसांनी 2018 साली काय केलं, जे एकनाथ शिंदे आहे त्यांनी काय केलं, हा प्रश्न विचारला पाहिजे. जर ते त्यांचे सोल्युशन त्यांना दिलं असतं तर ते कशाला आले असते मग त्या ठिकाणी, हा देखील प्रश्न आहे.
सरकार, जसं तुम्ही आता सांगितलं की सरकार हे सगळं आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न नेमकं करतंय का किंवा का करतंय हा प्रश्न जितका महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर असंही वाटतं की या सगळ्यामध्ये फडणवीसांना जे काही बोललं गेलं आणि त्याचा जो काही इतका मोठा इश्यू केला गेला किंवा फडणवीसांच्या आईचा मुद्दा मध्ये घेऊन जे काही बॅनरबाजी असतील, म्हणजे ज्या ज्या रूटवरती जो रूट आझाद मैदानाकडे जातोय त्या सगळ्याच रूटवरती फडणवीसांच्या उद्देशाने म्हणजे फडणवीसांचा फोटो लावून त्यांच्या काही समर्थकांकडून केलेली बॅनरबाजी वगैरे असेल, या सगळ्याला कुठेतरी इमोशनल टच सरकारकडूनच दिला जातोय असं वाटतं का?
सरकारकडून भावनिक टच देण्याची सरकारची आता पात्रता राहिली आहे असं मला तरी वाटत नाही. कारण की तुम्ही बॅनर लावताय काय की देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं जे आरक्षण आहे ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं, मग ते सर्वोच्च न्यायालयात का नाही टिकलं, हा प्रश्न का विचारत नाही? मग जर आरक्षण टिकलं तर आज मराठा समाजाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर का यावं लागलं? बरं, मग उच्च न्यायालयामध्ये जर आरक्षण टिकलं होतं तर मग परत जे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मागच्या वेळी जे मुंबईला मराठा समाजाचे लोक आले होते त्यावेळी देवेंद्र फडणवीस का स्टेजवर आले नाही? ते पत्रक देण्यासाठी जरांगे पाटील यांना द्यायचं होतं ना त्याच वेळेस पत्रक, मग एकनाथ शिंदेना का पुढं केलं? हे सगळे प्रश्न विचारले पाहिजेत. मराठा समाजाचा कुठे गैरवापर केला जातोय का याचा विचार आता मराठा समाजाने करणं खूप जास्त गरजेचं आहे. या आरक्षणाच्या निमित्ताने आरक्षण मिळेल का नाही हा खूप मोठा प्रश्न आहे खरं. मात्र या आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने MAHARASHTRA मध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे याचा देखील विचार करणं खूप जास्त गरजेचं आहे. 2014 पासून जर या आरक्षणाचा आणि या मोर्चांचा जर आपण विचार केला, शांततामय मार्गाने मोर्चे निघाले, मूकमोर्चे निघाले, मूकमोर्चांना तर संपूर्ण 18 पगड जातीन सर्व धर्मीयांचा पाठिंबा होता. त्याच्यानंतरचे जे मोर्चे निघाले मग OBC वेगळे झाले. आज MAHARASHTRA ची अशी परिस्थिती आहे, मराठा समाजाच्या पुढे मराठा आरक्षण हा प्रश्न जेवढा महत्त्वाचा आहे तितकाच प्रश्न मराठा समाजापासून इतर समाज जे वेगळे व्हायला लागलेले आहेत तो देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की या MAHARASHTRA मध्ये मराठा विरुद्ध धनगरवाद पेटवण्याचा प्रयत्न झाला, या MAHARASHTRA मध्ये मराठा विरुद्ध माळी वाद पेटवण्याचा प्रयत्न झाला, मराठा विरुद्ध वंजारी वाद पेटवण्याचा प्रयत्न झाला. एवढी सगळी जी सामाजिक हानी आहे एका बहुसंख्य समाजासोबत होती आहे आणि हा बहुसंख्य समाज ही सामाजिक हानी कशी मिटवणार आहे हा देखील मोठा प्रश्न मराठा समाजापाशी आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये ॲज अ मुस्लिम म्हणून, मराठा समाजाचा एक छोटा भाऊ म्हणून आम्ही मराठा समाजाला सोडू शकत नाही, ही आमची भूमिका आहे आणि त्यामुळे आम्ही ठामपणे मराठा समाजासोबत उभे आहोत, ही देखील भूमिका त्यामागची आहे.
जसं तुम्ही आत्ताच म्हटलात की मराठा विरुद्ध काही समाजांना उभं केलं जात आहे, या सगळ्या आंदोलनामध्ये मराठा समाजाच्या समोर सरकारचं एक आव्हान आहे की सरकारला कन्व्हिन्स करायचं आहे हे आरक्षण आपल्याला देण्यासाठी. त्याचबरोबर दुसरीकडे ओबीसी समाज सुद्धा आहे, ते सुद्धा एक आव्हान आहे, ते खूप मोठं आव्हान आहे, कदाचित सरकारपेक्षाही मोठं आव्हान ते आहे, कारण घराला घरं लागून भिंती असतात मराठा आणि ओबीसी समाजाच्या. हे सगळं जे
तेच मला सांगायचं आहे की आरक्षणाचा मुद्दा खूप जास्त महत्त्वाचा आहे, मात्र आरक्षणापेक्षाही जास्त जो मुद्दा चिघळलेला आहे गावगाड्यामधला, जो समाज एकमेकांची तोंडं बघत नाहीत, ही परिस्थिती झाली, एकमेकांकडून खरेदी करत नाहीत, दुकानात जाऊ नका म्हणतायत. एखादी वस्ती असेल तर त्या वस्तीमध्ये दुकानं मेडिकल टाकू दिले जात नाहीत. लिटरली या सगळ्या गोष्टींचा प्रभाव शिवजयंतीवर देखील पडला. महापुरुष जाती जातींमध्ये विभागले गेलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा शिव फुले शाहू आंबेडकरी विचारधारा असलेल्या MAHARASHTRAत राहत असताना मला वाईट वाटतं या गोष्टीचा. आणि या सगळ्या परिस्थितीला मला असं वाटतं की या सगळ्या 18 पगड जातींचं जे आहे आणि सर्व धर्मियांचं बहुसंख्य समाज म्हणून नेतृत्व करणाऱ्या मराठा समाजाने गंभीरपणे आणि मराठा समाजातल्या नेतृत्वाने गंभीरपणे विचार करून जे आहे इथून पुढच्या भूमिका घेतल्या पाहिजेत. सर्व जाती धर्माच्या लोकांना जोडून जे आहे ते आरक्षणाच्या मागणीला कोणाचाही विरोध नाही आहे. या सगळ्या ज्या काही ओबीसीतून मागणी आहे या सगळ्या प्रशासनाने, मराठा नेतृत्वाने, ओबीसी नेतृत्वाने हे सोबत बसून ह्या समस्या का सोडवत नाहीत? आणि हा प्रश्न मराठा समाजाचे आणि इतर समाजाचे लोक देखील का विचारत नाहीत, हा देखील प्रश्न आहे. एकमेकांच्या समाजाला चिथवत राहून जे आहे ही समस्या सुटणार नाही आहे. MAHARASHTRAची ती संस्कृती नाही आहे. 2014च्या आधी ही परिस्थिती MAHARASHTRAमध्ये कधीही पाहिली गेली नव्हती. एवढा आत्ताच्या घडीला मराठा समाज जो आहे तो या MAHARASHTRAमध्ये एकटा पडलेला आहे आणि याचा कुठेतरी गंभीरपणे मराठा समाजाने देखील विचार केला पाहिजे आणि जे विरोध करतायत त्यांनी देखील विचार केला पाहिजे की आपल्याला हे का करायला लावलं जातंय बुवा.
विरोध करणाऱ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव सध्याच्या घडीला जर कुणाचं असेल तर अर्थातच लक्ष्मण हाकेंचं नाव आहे. काही वेळापूर्वी सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. जाणून बुजून लक्ष्मण हाकेंना असं सगळं चिथावणीखोर बोलण्यासाठी कोणी प्रवृत्त करतंय असं वाटतं?
त्यांना कोणी प्रवृत्त करतंय का ते स्वतःहून बोलतात हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याचं उत्तर तेच देतील. मात्र हेच वादविवादाचे मुद्दे धनगर आरक्षणाच्या बाबतीत नाही आहेत का? सर्वात पहिल्यांदा जर आरक्षण देण्याची कमिटमेंट कुठल्या समाजाला या MAHARASHTRAत झाली असेल तर ती धनगर समाजाला झाली. देवेंद्र फडणवीसांनी जी आहे ती घोषणा केली होती आणि त्याच देवेंद्र फडणवीसांच्या सभेमध्ये क्या हुआ तेरा वादा नावाची गाणी देखील लावली गेली होती. तर हा समाज जो आहे धनगर समाजाची जी मागणी आहे की धनगर समाजाला NTमधून NTCमधून काढून जे आहे ती शेड्यूल कास्टमध्ये टाकावी. आता ही मागणी वादग्रस्त नाही आहे का? याच्यावरून देखील शेड्यूल कास्टवाले म्हणतात की धनगर समाजाला शेड्यूल कास्टमध्ये घेऊ नका. मग हे सगळे जे मुद्दे आहेत हे कॉम्प्लिकेटेड मुद्दे आहेत. या सगळ्या मुद्द्यांवर मुख्य नेतृत्वांनी बसून जे आहे ती चर्चा, विचारविमर्श केला पाहिजे. मात्र ते न करता या विषयाच्या आडून समाजासमाजांमध्ये तेढ निर्माण केलं जाते आणि त्याच्यामुळे जे आहे ते एकमेकांची तोंड न बघण्यापर्यंत, न बोलण्यापर्यंत जे आहेत ते विषय गेलेले आहेत. म्हणजे एका थाळीमध्ये खाणारे लोक आज एकमेकांचं तोंड बघत नाही, ही काय चांगली परिस्थिती आहे का MAHARASHTRA मध्ये? आणि याचा कुठेतरी विचार मला असं वाटतं की केला गेला पाहिजे.
आज जेव्हा लाखोंच्या संख्येने हे सगळे मराठा बांधव त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे का? तर सुरू आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. मात्र या सगळ्या आंदोलनाचा धसका घेऊन सरकार एखादा निर्णय घेईल असं वाटतं का?
सरकारने कुठलाही निर्णय घेतला तरी मला असं वाटतं की तो निर्णय तात्पुरता स्वरूपाचा असेल असं मला वाटतं. का? कारण की 3 वेळा जे आहे ते ऑलरेडी मराठा समाजाला अनुभव मिळालेला आहे. 2014, 2018 ते एकनाथ शिंदेच्या वेळेस 2021-22च्या वेळेस जो काय अनुभव मिळाला. आता सरकार काय निर्णय घेईल, ह्याच्यापेक्षा वेगळा काही निर्णय घेणार आहे का ते पाहणं खूप जास्त महत्त्वाचं राहील खरं तर. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे आहे मला असं वाटतं की मी पुनश्च एकदा आव्हान करेल की या सगळ्या परिस्थितीमध्ये जेवढा दिवस मराठा बांधव त्या ठिकाणी मुंबईमध्ये आहेत त्या ठिकाणी फक्त मुस्लिमांनीच नाही, सर्व धर्मीयांनी जे आहे त्यांना, सर्व धर्मीयांनी आणि सर्व समाजाच्या लोकांनी त्यांना सहकार्य करावं अशी देखील विनंती या ठिकाणी मी करतो. याच्यामध्ये आणखीन एक विषय ओघाने आला म्हणून सांगतो की जसे या गोष्टीला समर्थन करणारे काही लोक आहेत का, तसे काही लोकांचे गैरसमज देखील आहेत. की काही जण म्हणतात की मुस्लिमेतरांना मशिदीमध्ये प्रवेश वगैरे द्यायचा का नाही, हे देखील मुद्दे आहेत. तर या माध्यमातून माझं त्या सर्वांना सांगणं आहे की मुस्लिमेतरांना मशिदीत प्रवेश देऊ नये वगैरे असा कुठलाही नियम इस्लाममध्ये नाही आहे. आणि ते जे तुम्ही स्वच्छता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगताय तर या सगळ्या गोष्टी देखील मुस्लिमेतरांच्या बाबतीत इस्लामने कुठल्याही पद्धतीच्या आखून दिलेल्या नाही आहेत. आपण काय ब्राह्मणवादी विचारधारेचे नाही आहोत की आपण काहीतरी मशिदींमध्ये प्रवेश देणार नाही, आपण दर्ग्यामध्ये प्रवेश देणार नाही. आपला हा जो काही ब्राह्मणवादी विचार असेल हा विचार लाथाडला पाहिजे ना आपण. महात्मा फुले स्वतः पैगंबर मोहम्मद साहेबांविषयी त्यांच्या पोवाड्यामध्ये लिहितात की महारासह मांगास नेले मशिदीमध्ये. कोणाविषयी लिहितात? पैगंबर साहेबांविषयी लिहितात. तर आज याच मशिदीमध्ये जे आहे ते मराठा बांधवांना आपण आसरा दिला पाहिजे, याचा देखील विचार केला पाहिजे. आणि जर त्या ठिकाणी काही जे आहेत काय म्हणतात की कट्टरवादी म्हणा किंवा ज्यांना अज्ञान आहे लोक, त्या लोकांच्या ज्ञानात देखील भर घातली पाहिजे की मशिदी ही विचारांची केंद्र आहेत. मशिदी अशा वेळी आपण जर पुढं येणार नाही तर कुठल्या वेळी आपण पुढे पुढे येणार आहेत. खूप साऱ्या मशिदींनी सहकार्य केलेलं आहे, मात्र काही जण कमेंटमध्ये म्हणा, काही जण त्या प्रतिक्रियामध्ये म्हणा ते देत असतात आणि त्याच्यामागची कारणं देखील आहेत की काही ठिकाणी नितेश राणेंची ती वक्तव्य आहेत की मशिदीमध्ये घुसून आणू. मला असं वाटतं की ज्या ठिकाणी नितेश राणे म्हणाले मशिदीमध्ये घुसून आणू, तर त्याच ठिकाणी जी आहे ती चपराक या पद्धतीने दिली पाहिजे की ज्या समाजाविषयी नितेश राणे बोलले मशिदीमध्ये घुसून आणू, त्याच मशिदीमध्ये जे आहे ते मराठा समाजाला राहण्यासाठी जो आहे आसरा मुस्लिम समाजाने दिला, एवढा मोठा मेसेज जो आहे तो या माध्यमातून दिला पाहिजे.
या सगळ्याच्या नंतर जसं तुम्ही आत्ता मागच्या उत्तरामध्ये बोलताना असं म्हटलात की 3-4 वेळा ऑलरेडी मराठा समाजाची या सगळ्यामध्ये फसवणूक झाली आहे. आता पुन्हा एकदा मराठा समाज एकवटलेला आहे, मोठ्या संख्येने तिथे दाखल झालाय. मराठा समाजाला काही आव्हान असणार आहे का की यावेळेस तरी फसू नका?
काय झालेलं आहे माहिती आहे का की या सगळ्यांची दाहकता जो समजतो का की मी मुस्लिम आहे, पण एक मराठा म्हणून थोडासा विचार करा की 3-4 वेळा तुम्ही आरक्षणाची मागणी करताय आणि आरक्षण जे आहे ते फेटाळलं जात आहे. आता ही EWSचं सांगतायत, ठीक आहे, की EWSचं आरक्षण जे आहे ते 10% दिलेलं आहे आणि त्या 10%मध्ये मराठा समाज आहे. मग हे जे EWSचं आरक्षण दिलं होतं, मग ते एकनाथ शिंदे कशासाठी जरांगे पाटील यांच्याकडे पत्र घेऊन गेले होते? त्यावेळेसच त्यांना सांगायचं ना की EWSचं 10% आरक्षण दिलंय बुवा आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा जो आहे तो मुद्दा, आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो बंद झालेला आहे आता. मग मराठा समाजाला तुम्ही कितीदा चिथावणी देताय, मग तुम्ही त्यावेळेस त्या गोष्टी केल्या का? नाही केल्या. मात्र बॅकएंडने सांगितलं काय जातं की EWSचं आरक्षण दिलंय. आज तुम्हाला EWS आरक्षणाची जी आहे ती परिस्थिती सांगतो. कित्येक कॉलेजेसमध्ये हे जे आरक्षण आहे EWSचं आरक्षण हे लागू देखील करत नाहीत. या आरक्षणाचा हा प्रॉब्लेम आहे. माझेच एक सहकारी मित्र थोड्या वेळापूर्वी त्यांना फोन केला होता, MBBSला त्यांच्या मुलीला ॲडमिशन घ्यायचं होतं, EWSच्या कोट्यातून नाही मिळालं. त्याचे क्रायटेरिया 2 वर्षापूर्वीचं सर्टिफिकेट पाहिजे वगैरे या सगळ्या गोष्टी ते सांगत होते आणि त्या सगळ्या क्रायटेरियामध्ये बसून देखील त्यांनी ते रिझर्वेशन बंद केलं, कॉलेजमध्ये नाही दिलं MBBSचं ॲडमिशन. आणि या सगळ्या परिस्थिती देखील निर्माण झालेल्या आहेत, याचा देखील विचार केला पाहिजे. तुम्ही आरक्षण देताय मग त्या पद्धतीने गोष्टी होत आहेत का, याच्याकडे लक्ष आहे का तुमचं, या गोष्टीचा देखील विचार केला पाहिजे.
शेवटचा प्रश्न आहे, या सगळ्या परिस्थितीनुसार आता तुम्ही घेतलेली भूमिका असेल, तुम्ही घेतलेल्या भूमिकेला आणखी काही मुस्लिम बांधवांनी अर्थातच काहींनी समर्थन केलं असेल, काहींनी नसेलही केलं, मात्र एकंदरीत आणखी काही तुम्हाला मेसेज कन्वे करायचा आहे, काही आवाहन करायचं आहे?
या सगळ्या ह्याच्यामध्ये अगदी बोटावर मोजण्याइतके लोक आहेत ज्यांचं समर्थन नाही आहे. का समर्थन नाही आहे? त्याच्या मागे मी तुम्हाला सांगितलं की नितेश राणे असतील, संग्राम जगताप असतील, यांनी जे भाजपच्या वळचढणीला गेल्यानंतर त्यांच्या ज्या काही भूमिका बदलल्या, जे एक वेळ दर्ग्यावर जायचे, नामाजी टोपी घालायचे, शिरखुर्मा खायचे आणि भाजपच्या वळचढणीला गेल्यानंतर मुस्लिम समाजाविषयी एवढी गरळ त्यांनी ओकली आणि त्याच्यामुळे झालं काय की मराठा समाज जो आहे तो मुस्लिम समाजापासून ती दरी निर्माण करण्याचा जो आहे तो यांनी प्रयत्न केला, त्याच्यामुळे काही जण नाराज झालेले आहेत. मात्र संपूर्ण समाज तसा नाही आहे. 90%पेक्षाही जास्त, मी तर म्हणतो 99% समाज जो आहे तो मराठा समाजाच्या मागे जो आहे तो ठामपणे उभा आहे. आणि या माध्यमातून मी पुनश्च एकदा हीच सर्वांना विनंती करेल, दोन पद्धतीच्या विनंत्या राहील. एक तर विनंती ही राहील की मुंबईमध्ये जे मराठा बांधव जे ग्रामीण भागातून आलेत त्यांना सहकार्य करा, त्यांना राहण्यासाठी, त्यांना खाण्यासाठी नाश्ता वगैरे, पाणी वगैरे याची सोय करा. सरकार त्याच्यासाठी तत्पर नाही आहे हे आपल्याला दिसतंय. त्या हिटलर कशा पद्धतीने गॅस चेंबरमध्ये टाकून जे आहे तो ज्यू लोकांना त्या पद्धतीने करायचा, त्या पद्धतीचं जे आहे ते देवेंद्र फडणवीसांना या सरकारला करायचं आहे का, हा देखील प्रश्न मला या ठिकाणी मांडायचा आहे. तर सर्वांनी त्यांना मदत करावी अशी देखील विनंती करतो. दुसरी विनंती मराठा बांधवांना राहील की या सगळ्या गोष्टींमध्ये आपला संयम जो आहे तो कुठल्याही पद्धतीनं आपण सोडू नये. हिंसेला प्रवृत्त करण्यासारख्या ज्या घटना आहेत त्या घडत आहेत, मात्र हिंसा कुठल्याही पद्धतीनं आपण करू नये. ज्या पद्धतीनं मूकमोर्चे शांततेच्या पद्धतीनं जगाने ज्याची दखल गेली की अशा पद्धतीचे मोर्चे जे आहेत ते निघाले पाहिजे शिस्तप्रिय, त्याच पद्धतीनं जी शिस्त आहे ते मराठा बांधवांनी या ठिकाणी देखील दाखवावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच. तर माझ्याबरोबर पैगंबर शेख होते. जसं त्यांनी सांगितलं, त्यांनी एक पोस्ट केली होती सोशल मीडियावरती की सगळ्या मशिदी ज्या आहेत मुंबईमधल्या त्या मराठा बांधवांसाठी खुल्या केल्या जाव्यात, त्यांची तिथे राहण्या खाण्यापिण्याची सोय केली जावी. आणि या एका पोस्टनंतर मोठ्या प्रमाणात त्यांना सुद्धा आता प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. अर्थातच मुंबईमध्ये आंदोलन पेटलेलं आहे, चिघळलेलं आहे. या सगळ्यानंतर मुस्लिम समाज सुद्धा मराठा समाजाच्या पाठीशी उभा राहिलाय. मात्र सरकार म्हणून सरकारची भूमिका नेमकी काय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, top news Marathi, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.